कोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. करुनिया कष्ट तिने नटविला संसार, विकुनिया गौरी लावी ते हात भार. करुनिया कष्ट तिने नटविला संसार, विकुनिया गौरी लावी ते हात भार. वाघाच्या जोडीला, वाघाच्या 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 जोडीला गरीब गाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. नव कोटी लेकरांची माय पाहिली, नव कोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.